बँकेत ठेवलेला पैसा खरंच सुरक्षित आहे का, हा प्रश्न सध्या पुन्हा ऐरणीवर आला आहे. यामागचं कारण म्हणजे राजस्थानच्या कोटा शहरात I C I C I या बँकेच्या डी सी एम शाखेत घडलेली एक धक्कादायक फसवणूक. या प्रकरणामुळे बँकेतील खात्यांची सुरक्षितता आणि ग्राहकांच्या पैशांबाबतची जबाबदारी यावर नव्यानं चर्चा रंगली आहे. या फसवणुकीत साक्षी गुप्ता नावाच्या रिलेशनशिप मॅनेजरने आपल्या पदाचा गैरवापर करत तब्बल चार कोटी अठ्ठावन्न लाखांची फसवणूक केलेली आहे. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत तिने एकेचाळीस ग्राहकांच्या एकशे दहा खात्यांमध्ये फेरफार करत त्यांच्या संमतीशिवाय पैसे काढले आहेत आणि शेअर बाजारात गुंतवणूक केली आहे. आणि विशेष म्हणजे तिने ग्राहकांच्या खात्यांशी लिंक असलेले मोबाईल नंबर त्यांच्याच नातेवाईकांच्या क्रमांकांनी बदलले आहेत. त्यामुळे व्यवहारांची माहिती ग्राहकांपर्यंत पोहोचलीच नाही. काही खात्यांवर ओव्हरड्राफ्ट सुविधा सुरू करून, काहींच्या एफ डी मोडून आणि एका वृद्ध महिलेच्या खात्याचा पूल अकाउंटसारखा वापर करून ती रक्कम दुसऱ्या खात्यामध्ये हलवलीच गेली. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये ही बाब उघडकीस आली आणि बँकेने तात्काळ त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करत तिला निलंबित केलं आणि यासोबतच पोलिसात तक्रार दाखल केली गेली. बँकेने आपल्या अधिकृत निवेदनात सांगितलं की ग्राहकांचे हित हे त्यांच्यासाठी सर्वोपरी असून सर्व वैध दाव्यांची पूर्तता करण्यात आली आहे. पण एवढ्या मोठ्या रकमांची फसवणूक एका शाखेतून एवढ्या काळात उघड न होणं ही निश्चितच गंभीर बाब आहे. आणि या घटनेनंतर ग्राहकांनी बँकेवर विश्वास ठेवताना स्वतःही सावध राहणं गरजेचं आहे. खात्यातील व्यवहारांची नियमितपणे पाहणी करणं, आपल्या खात्याशी जोडलेलं मोबाईल आणि ईमेल तपशील अचूक ठेवणं आणि ओ टी पी किंवा पासवर्ड कोणालाही न सांगणं ही प्राथमिक काळाची गरज आहे आणि सगळ्यांनी ही काळजी घेतलीच पाहिजे. बँकेच्या ॲप्सद्वारे व्यवहार करणं आणि कोणताही संशयास्पद प्रकार दिसल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कोटा येथील घटनेमुळे नागरिकांच्या मनात बँकिंग व्यवस्थेबद्दलचा विश्वास डळमळीत झाला असला तरी या प्रसंगातून एक गोष्ट मात्र नक्की स्पष्ट होते. बँकेच्या सुरक्षा प्रणालीसोबत ग्राहकांनी स्वतःची सुरक्षा जबाबदारीने पाळली पाहिजे. पैसा बँकेत ठेवला म्हणजे तो पूर्ण सुरक्षित आहे हा गैरसमज ठेवणं आजच्या डिजिटल युगात धोकादायक ठरू शकतो. सतर्कता हीच खरी सुरक्षा आहे.